महायुतीचे दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार खासदार राहुल शेवाळे यांच्या प्रचाराची सांगता शोभायात्रा. दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार श्री राहुल शेवाळे यांच्या आशीर्वाद यात्रेला छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, पांजरापोळ, चेंबूर येथून सुरुवात करण्यात आली. तेथून चेंबूर, येवाडनगर, सुमननगर, त्याचबरोबर आंबेडकर गार्डन, पुढे Sion circle, Dharavi ninety feet road, Wadala, Barkat Ali road, नंतर राम मंदिर, तिथून दादर टी टीवरून सरळ दादर प्लाझा, प्लाझावरून छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे छत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करून या सभेची सांगता करण्यात आली. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच पालकमंत्री दीपक केसरकर साहेब इ- इत्यादी मान्यवर देखील उपस्थित होते.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी, जय भवानी.